काय होत कर
चल मुलं तिकडे आहे ना मासे बघू पकडू राहिले, चल बघू, चल चल माझ्यासोबत.
नका. बापा ते काय हो, हे बघा असं असं करते.
कोणचं ते का?
हा हा
चला काय म्हणता यार, काय माहिती, झुरळ म्हणतात काय काय माहिती.
तुला नाही
चल आपण बघू, साईडला आहे, गाडीवर राहिले ना एका साईडने. चल
तुला
पोरं तिकडे बघ. हा
तुला
चल हाताला जाय.
तुम्हाला माहिती आहे मला पाणी किती वाटते.
बघितलं किती छान पाणी आहे. तिकडे घरं पण आहेत बरं का ते पाण्याच्या काठावर.
कुठे बरं म्हणजे
हा ते तिकडे छोटे छोटे घरं,
मला नाही माहिती. ते असे का कशी किती करायची
घरं लोकांना राहण्याचे
पाणी?
पाण्याच्या साईडला. तेव्हा ते तिकडे दिसतंय ना ते ते घर आहेत.
हा पाणी प्यायला आली कुत्र बघ नाही का?
कुठे? हा काहीतरी कुत्र्यांनी काहीतरी घेतलंय.
हा नाही खेळता येते.
हम्म चल
पप्पा तिकडून चाललं ना इकडून मला भीती वाटते पाणी शिकून त्या शास्त्री कसला तर.
कुठं? थांब इकडं पाय, इकडं पण झाडं किती भारी आहेत पाय, किती छान आहे.
हम्म हम्म
अलीकडे
पप्पा इथून चालला ना, पप्पा इथून चालला भीती वाटते.
किती छान वातावरण आहे.
हम्म स्पायडर स्पायडर पप्पा स्पायडर स्पायडर पाणी
कुठं बघ तिकडे पण मुलं खेळू राहिले बघ.
ते काय हो, ते बघा वर मोठं.
काय पान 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 झाडाचं.
पप्पा
ये चल
पाणी
साईडने ये.
टाका टाका ना,
मिळाला का रे माशा?
आता चालेल,
किती मिळाले आतापर्यंत?
आता चालेल काका.
हो का?
ए आम्ही आहे पिक्चर आडव.
त्यांना खायला काय दिले? रोज पकडता तुम्ही?
आपना हा.
दोनशेला का अडीचशेला आहे भाऊ.
किती सापडे आपल्याला?
असतील रे भरपूर, जे मागशील ते ते भेटेल नाही का.
साईडला उभा.
ते आता वाईनवाला प्रतीक वाईनच माहिती आपण आहे ना बाई काय रे
नाही. ओय ए साईनाथ.
इकडे.
हा
हम्म?
काय खाऊन घेता बाहेर नाही का म्हणून तुम्हाला अजून जास्त खाऊ घालतो.
आवाज कोण काढतो?
हम्म?
आवाज कोण काढतो?
बेडूक असतो, बेडकाचा आवाज असतो.
गळ सकट गिळ पण
थांबा, गाडी येते. ये भाऊ, सापडली का रे?
मग हा मग हे काय ते पिशवी.
कुठे? हो का?
व्हिडिओ काढतो.
लवकर.
अरे बापरे, किती मोठी. साईडला उभं आहे बाळा.
तोंडात आला ना मासा तर आता बेशुद्ध राहिला, पाण्यात टाकला परत चालू आपलं जीवन होतं.
थांबा बाळा,
हा.
खूपच मोठी रे.
त्यांची पण रेसिंग राहत असतील ना, ज्याच्या तोंडात आला तो.
दोन सापडे ना.
सांप भी पकड़ा है अंकल.
हा
साप पण असतो
हाँ, वो देखो सांप उधर है बोतल में.
पाण्यात ढुकून बघायला पाहिजे एक वेळेस.
पाण्यात.
सांप है इधर आ. यार इधर. हाँ, बघू दे ना मला पण कशी आहे.
हा,
कुठे?
तर का ते मुलं घेऊन गेले.
दिसला मला. ओ पा, मासाचं होतं दाखव ना, मासाचं होतं दाखव ना.
हा मासा बघायचं तुला?
हम्म.
थांब, तिथंच उभा राह, तिथंच उभा राह.
<laughs>
गाडीत होत आहे ना.
अरे बापरे, मोठं आहे ये देख, मोठं मोठं पकडा है.
हो. बघितलं?
हम्म.
जिवंत आहे,
हम्म, कांटा भी है इसकी. हा.
जिवंत आहे ते.
हम्म. पाहिलं, इसमें बहुत सारे हैं, छोटे वाले हैं ना, कितने मोटे मोटे हैं ना रे.
तीन आहे ना?
ऐका ना ओपा,
नाही नाही, ते खाली पिवळं पिवळं.
हा
इथं आहे ना खतर खतरनाक असता. इसमें और है, इसमें सांप पकड़ा है, इसमें ज्यादा रहते हैं
चल इकडे
और इसमें और इसमें. हम्म. <laughs> काय?
ये, इकडे चल, हळूहळू ये.
हम्म. हे दोघी मध्ये आहे काय पाण्यामध्ये आहे ना ते आणि ह्या हे दोघी असते असता.
अरे यार बाळा, किती भारी वातावरण आहे बघ.
हम्म. हम्म.
वाव.
हम्म. अबा खूपच खतरनाक मच्छी ना
कुठं?
तिकडे आता बघली होती,
हा मच्छी आहे ना,
खूप खतरनाक होती.
जिवंत मच्छी ती, जिवंत. चल तिकडं मुलं पकड पकड राहिले. त्या साईडला पण पोर आहेत बरं का ते.
हम्म. माहिती इकडून तिकडून जावं लागतं.